आता आपण पावनखिंड या गावात आलेलो आहे व येथे विशाळगड चौदा किलोमीटर असा बोर्ड लिहिलेला आहे व आता आपण येथूनच पावनखिंडीला जाणार आहे.
गडावरून आल्यानंतर आपणाला अशा रस्त्याने जायचं आहे. पावनखिंडीतील लढाई तेरा जुलै सोळाशे साठ रोजी विशालगडाजवळील असलेल्या घोडखिंडीतील निकराची लढाई होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचे सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि आदिलशाही सरदार सिद्दी मसूद यांच्या सैन्यात झालेल्या या लढाईत मराठ्यांचे बरेचसे सैनिक मारले गेले, परंतु त्यांनी सिद्दी मसूदला खिंडीत थोपवून धरल्यामुळे महाराज तिथून निसटून विशालगडावर जाण्यास त्यांना वेळ मिळाला. शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानाचा वध केल्यावर मराठा सैन्य विद्युत वेगाने आदिलशाही मुलूख काबीज करण्यासाठी निघाले होते. वर्षे संपता त्यांनी रुस्तमे इमान आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान यांना हरवून कोल्हापूरजवळचा पन्हाळा जिंकून घेतला. याचे पारिपत्य करण्यासाठी आदिलशाहीने सिद्दी जोहरला दक्षिणेकडील चाल करण्यास फरमावले व त्याचवेळी मुघलांशी संधान साधून उत्तरेकडील हल्ला करविला. छत्रपती शिवाजी महाराजांनी यावेळी पन्हाळ्यावर आपला मुक्काम होता. सिद्दी जोहरने सोळाशे साठच्या सुरुवातीस पन्हाळ्याला वेढा घातला आणि किल्ल्याची रसद कापली. अनेक महिन्यांच्या वेढ्यानंतर पन्हाळ्याची स्थिती बिकट झाली आणि किल्ला शिकस्त होणार असे दिसू लागले. यावेळी महाराजांनी तेथून निसटून विशालगडाकडे जाण्याचा बेत आखला. पन्हाळ्यावरील हल्ले करण्यासाठी सिद्दी जोहरने राजापूरच्या इंग्रजांकडून आधुनिक तोफगोळे विकत घेतले आणि इंग्लिश गोलंदाजांनाही नोकरीवर घेतले. या इंग्रजांनी पन्हाळ्यावर हल्ला करीत असताना आपला ध्वज फडकवला होता. याचा सूड म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी वर्षअखेरी राजापूरची वखार लुटली आणि तेथील चार इंग्रज अधिकाऱ्यांना तुरुंगात डांबून ठेवले होते. अशी या पावनखिंडीची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. पावनखिंडीत या अशा ऐतिहासिक समरभूमीत आपण निश्चितच आले पाहिजे. दोन डोंगराच्या मध्ये असलेल्या या खिंडीतील वाट इतकी अरुंद आहे की तेथून एकावेळी फक्त एक घोडेस्वार जाऊ शकतो. हत्ती, मेणे किंवा इतर वाहनांनी ही खिंड पार करणे अशक्य आहे. यामुळे या खिंडीला घोडखिंड असे नाव आहे. तेरा जुलै सोळाशे साठ रोजी पन्हाळ्याला पडलेल्या वेढ्यातून निसटून निघालेले छत्रपती शिवाजी महाराज विशालगडाकडे जात असताना सिद्दी मसूदच्या सैन्याने त्यांना येथे गाठले. तेव्हा झालेल्या निकराच्या लढाईत बाजीप्रभू देशपांडे, त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे व त्यांच्यासह मोजक्या सैनिकांनी ही खिंड जबरी लढवली व आदिलशाही सैन्याला थोपवून धरले. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना विशालगडाला जाणे शक्य झाले. यात बाजीप्रभू देशपांडे भावंडे व त्यांच्यासह मागे थांबून शेवटचा एल्गार करणाऱ्या त्यांच्या सैन्याने मरण पत्करले. त्याच्या बलिदानाची आठवण म्हणून या खिंडीला पावनखिंड असे नाव देण्यात आले. दोन मार्च सोळाशे साठ रोजी सिद्दी जोहरने पन्हाळ्यास वेढा दिला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर अडकून पडले होते. मुसळधार पावसात सुद्धा सिद्दी वेढा सोडवण्यास तयार नव्हता. या कठीण प्रसंगी महाराजांनी सिद्दीस तहाचा निरोप धाडला. त्यामुळे सिद्दी गाफील राहिला. शिवा काशीद नावाच्या मावळ्याने छत्रपतींच्या वेशात सिद्दी जोहर यास तहाची बोलणी करण्यास गुंतवून छत्रपतींना पन्हाळ्याहून निसटण्यास पुरेसा अवधी दिला. शिवा काशीदचे खरे रूप कळल्यावर सिद्दीने त्यास ठार केले. तोवर छत्रपती शिवाजी महाराज विशालगडाच्या वाटेवर होते. महाराजांनी पन्हाळ्यावरून विशालगडाकडे पलायन केल्याचे समजल्यानंतर सिद्दीने सिद्दी मसूदला छत्रपतीच्या मार्गावर पाठवले व त्यांचा पाठलाग चालू झाला. मसूदच्या सैन्याने मराठ्यांना घोडखिंडीत गाठले. अशावेळी बाजीप्रभूंनी छत्रपती शिवाजी महाराजांना विशालगडाकडे पोहोचून तोफांनी इशारा करत नाही तोवर खिंड लढवली जाईल असे सांगितले. घोडखिंडीतील अतिशय चिंचोळ्या वाटेमुळे मराठ्यांनी मसूदच्या सैन्यांची कत्तल केली. शरीराला असंख्य जखमा झाल्या असतानाही बाजीप्रभू, फुलाजी, संभाजी जाधव, बांदल यांनी मोठा पराक्रम इथे गाजवला. महाराजांच्या या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराज विशालगडावर पोहोचल्यानंतर तोफांचा गजर झाला. इकडे घोडखिंडीत बाजीप्रभूंनी तोफांचा आवाज ऐकल्यानंतर समाधानाने आपला प्राण सोडला. या युद्धात मराठ्यांचे जवळपास सर्व तीनशे मावळे कामी आले, तर मसूदचे जवळपास तीन हजार सैनिक मारले गेले. बाजीप्रभू व इतर मावळ्यांच्या या पराक्रमाने घोडखिंड पावनखिंड म्हणून इतिहास अजरामर झाली. अशा या ऐतिहासिक पावनखिंडीला आज आपण भेट दिली. खूपच अभिमान वाटला.
ऐतिहासिक पावनखिंड पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
तर चला,
चला.
खूप मोठे भाविक लोक वगैरे म्हणजे बघ या ठिकाणी पावनखिंड पाहण्यास येतात. आपण हे पहा, पूर्ण या अशा कड्यातून पावनखिंडीत त्यावेळेस बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांनी ही खिंड लढवली व या खिंडीमध्ये यश आले आपणाला. आपण पावनखिंडीला आल्यानंतर अतिशय काळजीपूर्वक आपण या ठिकाणी या पायऱ्या चढाव्या उतराव्या, कारण या ठिकाणी आम्ही आलो असता वरून एका मुलाच्या हातून दगड पडला होता व नशीब चांगलं की आम्हाला या दगडामध्ये लागलं नाही, नाहीतर आम्हाला जखम झाली असती. तर ज्यावेळेस आपण पावनखिंडीत येता खालच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येत असताना काळजीपूर्वक या, किंवा खाली आला नाही तरी चालेल, वरून आपणाला व्यवस्थित असे दर्शन होते व त्या ठिकाणावरूनच आपण दर्शन घेऊन पावनखिंड पाहून परतीच्या प्रवासाला निघावे, कारण खाली अवघड आहे, रिस्की आहे.
आपण या अगोदर उंबरखिंड ही आपल्या सुधागड तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये आहे, तीही पाहिली आहे व पाठीमागच्या वेळेस आपण ती पाहिली होती. व आता आपण या दौऱ्यामध्ये आपण या दौऱ्यामध्ये कोकणातील दोन तीन किल्ले केले, ज्याच्यामध्ये माणिकदुर्ग, रत्नदुर्ग, पूर्णगड, साटवलीचा भुईकोट किल्ला आणि दुशाळगड हे पाहून आपण विशालगड पाहिला व विशालगडाच्या बाजूला माचाळदुर्ग किल्ला आहे तोही पाहिला. ती विशालगड आणि माचाळदुर्ग ही ऐतिहासिक असणारे किल्ल्यांची जोडी आहे. आपण जरूर ते दोन्ही किल्ले करा व त्यासोबत आपण ही जी ऐतिहासिक पावनखिंड आहे ती नक्कीच पहा.
उंबरखिंडीपेक्षा पावनखिंड खूप खूपच खतरनाक आहे.
ठिकाणी माहिती फलक देण्यात आले आहेत व आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. छोटासा ब्रिजसुद्धा करण्यात आला आहे. चला आता आपण या बुरुजावर जाऊन येऊन आपली या पावनखिंडची सफर पूर्ण करू. या बुरुजावरून आजूबाजूचा परिसर पाहिला तर असा दिसत आहे. खूप घनदाट जंगलातून वाट जाते ही. आणि आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे. आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे. त्या ठिकाणी समोरच्या बाजूस पावनखिंड आहे. असाच मार्ग गेला आहे तो खाली. हां, आपण आता.